Mejwani Mejwani Mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
Khamang Mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. Mejwani Mejwani Mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
Mejwani Mejwani Mejwani.
Mejwani.
Khamang Mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, मी रेश्मा काळे. खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपण दिवाळीच्या स्पेशल एपिसोडला सुरुवात करणार आहोत. कसं आहे ना, आता पाहुणे येणार, त्यांना खुश करण्यासाठी नवीन नवीन पदार्थांची योजना करणार आपण. मग अशातच आम्ही Mejwani ग्रुप घेऊन येत आहोत नवीन रेसिपी. तर आज आपण आलो आहोत मिडल क्लास सोसायटीतील कनक समृद्धीमध्ये. चला तर मग पाहूया कोण कुठली रेसिपी दाखवते ते. चला चला, आज आपण आलो आहोत विहारवाला कुटुंबियांकडे. सर्वप्रथम आपण त्यांच्या कुटुंबियांची जरा ओळख करून घेऊया. नमस्कार काकी, आपण आपल्या कुटुंबियांची जरा ओळख करून द्याल?
नमस्कार. हा माझा मुलगा आहे.
नमस्कार.
नमस्कार.
हा माझी सून
नमस्कार.
आणि ही माझी नाती.
हॅलो, काय करता आपण?
बिझनेसमॅन आहे मी.
ओके, आणि आपण?
मी हाऊसवाईफ आहे, पण घरी ड्रॉइंगचे क्लासेस घेते.
वाव, ड्रॉइंगचे क्लासेस. आणि तू काय करतेस?
मी
स्कूलमध्ये जातेस. मग केम छो?
મજામાં છું.
मजामा छो. <laughs> So cute. सासूबाईंची पाककला, सुनबाईंची चित्रकला, असं हे कलायुक्त कुटुंबीय विहारवाला. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. काकी, चला आपण पाककलेला सुरुवात करूया. आज तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात?
आज आमची गुजराती आयटम आहे Mohan Thal.
वाव, आज
ते दिवाळी करिता आम्ही ते खास स्पेशल बनवते.
चला आज आपण नवीन डिश शिकूया. काय नाव आहे त्या थाळीचं?
ते ना त्याचं नाव आहे Mohan Thal.
वाव.
म्हणजे ते देवाच्या नावावरतीच त्याचं नाव ठेवलेलं आहे Mohan Thal.
हम्म, चला मग आपण सुरुवात करूया. पण त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे?
हं. तूप, बेसन पीठ एक वाटी, शंभर ग्राम खवा आणि आपली शंभर ग्राम साखरपीठ हं.
हा, अच्छा. हम्म हम्म. ओके, पिठी साखर. हम्म हम्म
आणि पिस्ता, आपला म मनुका, बदाम, काजू, चारोळी, सूट पावडर आणि इलायची जायफळ.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा. ओके. ओके, हे आपण याची पावडर करून घेतलेली आहे.
हम्म.
ठीक आहे. आता आपण काय करूया,
आता आपण याच्यामध्ये तूप टाक.
सर्वप्रथम आपल्याला यामध्ये तूप टाकायचंय. किती घ्यायचंय आपल्याला तूप?
तूप आता अर्धी वाटी तूप घ्यायचा.
ओके.
हम्म. आणि याच्यामध्ये
पण साधारण बेसनासाठी किती घ्यायचंय?
बेसनासाठी अर्धी वाटी तूप लागते बाउलच्या
एक वाटी बेसनसाठी अर्ध वाटी तूप.
तूप. हां
तुम्ही एक वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी तुम्ही तूप तूप घ्या. तूप गरम झाल्यावर आपल्याला हे टाकायचंय.
हां गरम झाली, गरमच असते म्हणजे साजूक तूप असते, पा पातळच असते ना.
हम्म हम्म हम्म.
एक वाटीत हे घेतलं आपण
बेसन पीठ.
बेसन.
हम्म. आता हे आपल्याला लालसर परतवून घ्यायचंय का?
हां, लालसर परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकायचा मनुका.
ओके, लगेच मनुका टाकायचा आहे.
हां, याच्यात जरा झाला, हां हां एक जीव झाले की नंतर त्याच्यामध्ये टाकायचा
हे एकजीव व्हायला पाहिजे ना. हम्म. आता ह्यात काय घालायचंय?
मोनका.
देते मी. सगळं घालायचंय.
हां
काकी मला सांगा, या डिशचं नाव Mohan Thal कसं काही पडलं?
हं.
तुम्ही मगाशी काहीतरी म्हणाला ना.
ते Mohan म्हणजे काय, ते दिवाळीला नवा वर्षी दिवशी ते हे खास आयटम देवाला प्रसाद दाखवते, भोग दाखवते, म्हणून त्याच्यामुळे हे हे आयटम खास स्पेशल आहे.
हम्म. ओके. अच्छा.
म्हणजे त्याच्यावरतून ह्याचं नाव Mohan Thal पडले.
पण तुम्ही देवाचं काहीतरी म्हणाला होता, देवाच्या नावावरून पडलंय.
देवाचं नाव म्हणजे ते कृष्णाच्या नावावरतीच पडले नाही ना हे Mohan Thal. म्हणजे देव कृष्णाला Mohan पण म्हणते ना आपण, ब्रिजमोहन म्हणते, बृजमोहन.
हम्म, बरोबर. हो,
हे पहिला एकदम हे व्हायला पाहिजे.
एकजीव व्यवस्थित करून घ्या.
एक जी हा एक जीव व्यवस्थित होईल. जरा
हम्म, मस्त गोड सुगंध सुटलाय आणि रंगही खूप छान व्हायला लागलाय याचा.
तूप म्हणजे बरोबर व्यवस्थित, जास्ती तूप नाही टाकायचं, कारण की खवामध्ये म्हणजे तुपाच्याच असते जास्ती करून, दुधाच्या बनते ना ते, म्हणजे ते खवा टाकला की मी बरोबर होते मग ते हे, म्हणून ते तूप हां बरोबरच घ्या एकदम, म्हणजे लचपचीत नाही तूप घ्यायचं, म्हणजे असाच तूप लागतो, म्हणजे एकदम लचपचीत म्हणजे नरम नाही करायचं.
हा बरोबर. हम्म हम्म हम्म. ओके. तूप तूप बरोबरच घ्यायचंय. वाव, मस्त झालेला दिसणार आहे.
याच्यामध्ये किसमिस अशी म्हणजे फुगायला पाहिजे, खास मेन ते आहे, आहे त्याची रीत.
अच्छा, मध्ये आधी आपण तुपामध्ये नाही का परतवून घेऊ शकणार?
नाही, हे असं हे जरा मिक्स झाले नंतर हे पीठ, मग नंतर हे टाकायची मुनुका आणि ते अशी बघा फुगायला पाहिजे.
हम्म.
आता फुगायला आली की मग समजायचा की हे आपला तयार झालेला आहे.
ओके.
आता तर हे बघा जरा थोडासा नरम व्हायला पा म्हणजे काय जरा थंडा व्हायला पाहिजे.
ओके.
थंड झाले की नंतर हे आपला साखर पिठी साखर आणि खवा टाकायचा आणि हे सगळे आयटम आथरले नंतर इथे भात नंतर सगळे वरती हे सो करायचे असते.
हम्म हम्म. हो, म्हणजे ड्रायफ्रुट्स आपल्याला ह्यामध्ये नाही टाकायचे, वरून पेरायचे.
नाही याच्या हा वरतून पेरायचे सगळं.
ओके. आता हे आपल्याला थोडंसं गार करायचंय आणि त्यानंतर आपल्याला त्यावरनं ड्रायफ्रुट्स पेरायचे.
हम्म करायला पाहिजे. हो. हम्म.
तुम्ही कुठल्या हो काकी?
मी आमचं गाव भरूच, गुजरातचे.
हम्म, काकी भरूचच्या आहेत. हा, मग तुमच्या घरी कोण कोण असतं?
आमच्या घरी म्हणजे पहिले म्हणजे आमची सासरवासी होती वांद्राला, तर तेव्हा आमची सासू होती, त्या सासूकडे आम्ही हे ते सासू आमची Mohan बनवायची आणि ते काय ते भक्तीलाही करत होते.
हम्म हम्म.
म्हणजे खास ते कृष्णाला हे आयटम ते नैवेद्य दाखवायचे, म्हणजे आम्हाला ते आयटम आम्हाला शिकवले आणि आम्ही शिकायला लागले, म्हणजे क करते आम्ही.
अच्छा. बेसन पीठ आता गार झालेलं आहे, पाहूया आता काय करायचंय ते. काकी आता आपल्याला काय करायचंय?
आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला खवा.
वा,
खवा टाक
किती टाकायचंय? सगळा?
नाही थोडा, बस बस बस.
आता हे पुन्हा एकजीव करायचं आपल्याला.
हा परत एक जीव करायचा, नंतर पिठी साखर टाकायची.
हम्म. खवा टाकून पुन्हा एकदा एकजीव करा.
कारण काय पिठी सा आपला खवा कसाला राहे कारण म्हणजे त्याच्यामध्ये गोळा नाही राहायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
एक बेसन पिठामध्ये खवाचा गोळा राहायला नाही पाहिजे, म्हणून त्याला एक जीव करायचा.
ओके. हम्म.
हे बघ हा म्हणजे बघा असा गोळा असते ना असे, म्हणजे ते नाही व्हायला पाहिजे.
गुठळ्या व्हायला नको हा. हम्म, बरोबर.
टाका आता हे टाका
पिठी साखर
पिठी साखर
किती टाकू?
टाका.
पिठी साखर आपण किती घेतली साधारण?
पिठी पिठी साखर आपण हे शंभर ग्राम घेतली, शंभर ग्राम.
एक वाटीसाठी, एक वाटी बेसन पिठासाठी किती घ्यायचं?
हां त्या टाका थोडा अजून, बस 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 बस.
अर्धी वाटी ना?
हम्म अर्धी वाटी.
एक वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी पिठी साखर घ्या.
आता याला तूप लावून घे.
ह्याला तूप लावायचं आपल्याला. बघा हा, आपल्याला थाळीला आधी तूप आधी लावून घ्यायचंय.
हम्म ताट ताटाला तूप लावायचं असते.
हम्म. पसरवायचंय ना आपल्याला?
हम्म हम्म
हम्म.
म्हणजे नंतर चिटकायला नको.
हम्म.
झालं लावून. आता काय करायचंय?
हम्म. आता हे ह्याच्यामध्ये ताटामध्ये आथरून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आता याला.
पण आधी आता हे पण आपल्याला एकजीव करायचंय ना?
हां, एक जीव करायला पाहिजे, नाहीतर ती साखराचा पण नको हे राहायला पाहिजे आणि ह्याचा पण नको राहायला पाहिजे.
हा हो बरोबर, होत आलेलं आहे. आता आपल्याला यात काय टाकायचंय काकी?
आता याला ताटामध्ये पसरवायचं असा.
मग आता आपल्याला हे काही टाकायचं नाही यातलं याच्यात?
हे म्हणजे का वरती टाकायचा सगळा, शेवट टाकायचा आहे सुंठ पावडर.
सुंठ पावडर, वाव, यांनी छान लागेल ना नंतर, अजून छान चव येईल.
हम्म. हम्म.
किती टाकू?
चम्मचभर. हम्म.
जसं हवं तसं ना, म्हणजे प्रत्येकाला.
हम्म. हम्म. हम्म.
तरी तुम्ही अर्धा चमचा टाकाच.
हम्म.
बघा ना, आता खायचं आपल्याला म्हटल्यावर मेहनत ही असणारच, आणि दिवाळीचा सण आहे, गोड पदार्थ आहे, त्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. छान असं एकजीव व्हायला पाहिजे, आणि जसं आपण ते मळत जातो ना तसं तसं ते मऊ मऊ होत जातं मस्त, आणि असं जिभेवर ठेवल्या ठेवल्या असं ते विरघळलं पाहिजे छान. ताटात पसरवायचंय.
हम्म. हम्म.
चला आपलं हे आता एकजीव झालंय, आता आपण मस्त ताटात पसरवणार आहोत.
वाटी आणायला पाहिजे म्हणजे असं आता.
वाटी लागेल थापायला?
हम्म.
ठीक आहे,
हम्म.
ठीक आहे. त्याने असं प्लेन व्हायला पाहिजे ना?
हम्म. प्लेन म्हणून.
हम्म, प्लेन करण्यासाठी तुम्ही वाटीचा पण आधार घेऊ शकता. एकसारखं असं थापलं गेलं पाहिजे ना?
हम्म. एकसारखं थापले तर बराबर आपले त्याची सगळे बाजूनी बराबर, म्हणजे एक बाजू असा नको जा जाड, हा खाली वर एक बाजू जाड एक बाजू पातळ असा नको, म्हणजे हा वड्या करायच्या असं.
हा, खालीवर नको व्हायला, जाड बाय. नंतर आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत का? हम्म,
आता याच्यावरती सगळे ड्रायफ्रूट
एक एक करून टाकायचे.
हो हो असं असं म्हणजे हा त्याच्यामध्ये खोचायचा खोचायचा म्हणजे तो बराबर आतमध्ये बसते.
हम्म, त्यात जरासे गुंतवायचं. हम्म, थोडेसे दाबून घ्या म्हणजे छान त्याच्यात बसतील ते.
हम्म. म्हणजे त्याला सो पडते असा.
हम्म हम्म, ओके,
हम्म.
हे घ्या.
जरा मध्ये दाबले म्हणजे आतमध्ये बसते ते
हम्म
असं, म्हणजे दाबून घेतलं की मग ते निघत नाही असं.
हम्म आता काय देऊ? बस काजू.
आता काजू. हां
दिवाळीमध्ये बेसन लाडू वगैरे फारच कॉमन आहेत. आता हे आपल्याला बेसन पिठाचं काहीतरी वेगळं करता येणार आहे यावेळी.
हं.
निश्चितच तुम्हाला नवीन आयडिया मिळालेली असणार आहे याच्यासाठी. आता काय टाकायचंय आपल्याला?
आता इलायची पावडर, जायफळ पावडर.
ओके. हा, वेलची पावडरमुळे ना अजूनच छान सुगंध येतो. सगळे ड्रायफ्रुट्स पेरून झाल्यावर आपल्याला त्याचे थोडंसं गार करून त्याचे कापे पाडायचे आहेत.
आता जरा थंड झाले की कडक होईल. हे बघा,
वाव
Mejwani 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 Mejwani.
काकी, खूप छान झाले. खूप म्हणजे खूपच छान. बाहेर छान फटाके वाजतायत, छान वातावरण आहे आणि त्यात असे छान छान पदार्थ खायला मिळणं म्हणजे लाजवाब. खूप मस्त आहे. आणि हे गार झाल्यावर थोडंसं खुसखुशीत होतं ना?
खुसखुशीत होते.
खूप छान झालंय, तुम्ही नक्की करून पहा. काकी, तुम्ही आम्हाला इतकी छान टीप दाखवली, रेसिपी दाखवली, पण त्यासाठी तुम्ही आम्हाला टीप काय द्याल?
टीप म्हणजे असं आहे की बघा, हे जर आपण सगळं टाकल्यानंतर पण पीठ असं आपल्याला असा वाटला की कोरडा आहे पीठ, हे साखर सगळं टाकून पण असा वाटला तर आपण काय करायचं, थोडी दुधाची साय टाकली की म्हणजे असं मऊ होते आणि जरा नरम होते असं.
हम्म अच्छा,
आणि मग ताटामध्ये आथरून घेतले आणि मग ठेवून दिले तर छान वडी बी पडते असं.
छान वड्या पण पडतील. हम्म पीठ जर जरा कसं आहे ना, तूप कमी पडलं किंवा खुसखुशीत नाही होते ते, अगदीच कोरडं कोरडं वाटतंय, तर आपण त्यामध्ये दुधाची साय घालायची, म्हणजे जरासा मऊपणा येईल आणि वड्याही छान पडतील. काकी, तुम्ही आम्हाला खूप छान रेसिपी दाखवली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद. दिवाळीची शुभेच्छा तुम्हाला.